नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी babarao musale, सारं काही babarao musale या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी माझ्या नवीन आक्करबोट्या या कादंबरीच्या भागांचं मी कथन करत असतो बुधवार आणि शुक्रवारी. आज बुधवार आहे. आज या कादंबरीचा अकरावा भाग मी आपल्यासमोर सादर करीत आहे. लगेच कथनाला मी सुरुवात करतो. योगीराज म्हणजे नारायण आणि रत्ना ह्या दोघांचं रीतसर माळा टाकून लग्न लावण्यात आलं. ही गोष्ट घरात रत्नाच्या सासूला पसंत नव्हती. योगीराजला तिनं आखडून धरलं, पण योगीराजनं तिचं ऐकलं नाही. रत्नाच्या सासऱ्याच्या म्हणण्याप्रमाणे तो लग्न लावण्यासाठी निमूटपणे हजर झाला. त्यानं काही आडेवडेही घेतले नाही किंवा नाहीसुद्धा म्हटलं नाही. आणि मग त्याच्यामुळं सासूची तडफड जास्त झाली. सासूला हे कळेना की आपण आता हे हे कसं बिनसवावं. तर तिने एक आयडिया केली. घरात गुर गुरमळणाऱ्या योग्याला म्हणजे नारायणला तिनं कॉलेजला पाठवलं. सासऱ्याला त्याला घेऊन शाळेत जायचं होतं, कारण शाळेत त्याला आता ड्युटी सुरू होणार होती. अर्थात नारायण ह्या नावानंच त्याला नोकरी करायची होती. शाळेवाल्यांना त्यानं तसं सांगितलंही होतं आणि ते त्यांनी मान्यही केलं होतं. पण रत्नाच्या सासूनं तरी त्याला गावातून जाणं येणं शाळेवर कर असं म्हटलं नाही. वास्तविक हे अंतर फार जवळ होतं, जाऊ जाणं येणं पैदलसुद्धा तो करू शकला असता. पण तो शाळेत वाशिमवरून यायचा आणि शाळा करायचा आणि परस्पर जायचा. मात्र त्याची सकाळ संध्याकाळच्या जेवणाची सोय, डबा रत्नाची सासू घरून लावत असे. कोण्यातरी पोरांच्या हातात तो डबा देत असे. आता हे सगळं झाल्यानंतर एक दिवस नारायणची बहीण गीताबाई ही माहेरला आली. लग्नाला ती काही आली नव्हती. तिच्या नवऱ्याला तिनं जबरदस्ती पाठवलं होतं. खरं म्हणजे मनातच नव्हतं तिच्या, पण तरीसुद्धा त्याला जा बुवा म्हणून पाठवलं होतं तिनं.
आणि मायला भेटायचं म्हणून मग ती यावेळेस आली. आता आली तर दोघा दोघी मायलेकींना रडून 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 गळे काढून नारायणची आठवण काढली आणि मग त्या दोघी रत्नावर घसरल्या की रत्नामुळंच नारायण कसा मरण पावला. खरं म्हणजे रत्नाच्या समोरच गीता असं म्हणाली की रत्ना ही हडळ आहे. रत्नाला हे शब्द ऐकून असं मनातून उसळून आलं की तिला म्हणावं का बाई, माझा नवरा मेला ते तुझ्यामुळं, तुझ्याकडून तसा निरोप घेऊन तो पाहुणा आला, कोणता माणूस आला आणि महानवरा माझ्या सासूले सासऱ्याले घेऊन तुझ्या गावाले आला. हो भला तो मला भेटायले नंतर आला बी, पण वापस जाता जाता काय झालं ते कळलं नाही आणि तो मेला. मग त्याच्या मरणात दोष मा का तुहा? पण रत्नाला असं इतकं बोलण्याची हिंमत होत नव्हती म्हणून ती गप्पच होती. <clears throat> आता ही जी गीताबाई आहे हिनं पुन्हा एकदा शाळेवर जाऊन योगीराजची भेट घेतली. त्याला सांगितलं की योग्या, लक्षात ठेव, तिची सावली जर का तुझ्यावर पडली तर तुही गत दादासारखीच होणार. काहीही झालं तरी तिच्या जवळ जाऊ नको, घाल माही शपथ. आता याच्या आधी एकदा त्यानं सासूजवळ शपथ घातली होती, आता बहिणीजवळ घातली. आणि त्याला काही याचा काही ह्या जी गोष्ट म्हणत होत्या किंवा सांगत होत्या की ही हाडळ आहे, पांढऱ्या पायाची आहे, हिच्यामुळं असं झालं आहे, तिच्यामुळं तसं झालं आहे, या गोष्टीवर त्याचा शिकलेला असल्यामुळं काही विश्वास नव्हता. पण बहिणीलाही दुखवायचं नाही, मायलाही दुखवायचं नाही, म्हणून मग तिलाही हो म्हणत होता आणि हिलाही हो म्हणत होता. त्याची आपली शाळा वाशिम ते शाळा, शाळा ते वाशिम असं चालू होतं. गीताबाई एक एक माणूस फेरत होती.
तिनं रत्नाला पण सोडलं नाही. रत्नाला पण हात जोडून म्हणली, माय रत्ना तू काहीही कर पण माय या भावाले सोड. एक भाऊ तर तुझ्यामुळं गेला, आता याची तशीच गत होईल, असं काही करू नको. पुन्हा एकदा रत्नाला असं म्हणावं वाटलं की तुमचा पहिला भाऊ गेला तो मायामुळं नाही गेला, तुमच्यामुळं गेला. पण बोलावं कसं, ती मुकीच राहिली. आता ही एक दिवस वंदीच्या घरी गेली, वंदनाच्या घरी गेली. वंदना वंदना जी आता नुकतीच तिच्या घरी जाऊन या दोन चार दिवसात कामधंदा करू लागली, वावरा शिवरात जाऊ लागली, नाहीतर आधी इकडेच होती. आणि वंदनाला सुद्धा तिनं ते सांगितलं की भाभी कसंही करा, आपण या दोघीचा सं या दोघांचा संबंध येऊ येऊ देऊ नका. पण वंदनानं सांगितलं, बाई तुम्ही असं म्हणाल्या पण मामाजी तर मला म्हणत की त्याचं ते काय करायचं ते करून घ्या, तुझ्या सासूले सांग. तर माई काही हिंमत नाही झाली त्याला म्हणायची. गीतानं ही गोष्ट लक्षात ठेवली आणि घरी आल्यावर ती गोष्ट तिनं मायजवळ बोलून दाखवली. तेव्हा माय पुन्हा एकदा फन करा, पुन्हा एकदा तिचा अंगाचा अंगारा आणि मग बोलणं नसलं ते सुरू झालं. असा हा सगळा ताण घरामध्ये वाढलेला. आता घरातले जरी ताण वाढलेले असतील तरी शेतीबाडी, बैल ह्यांची कामं काही शेतकऱ्याला थांबू देता येत नसतात. बैल तर असे होते की त्यांना चिमटा घेतला तर चिळकांडी उठेल. खरं म्हणजे हा नारायणचा शौक होता. शिकलेला होता, शिक्षक म्हणून नोकरी करत होता, तरी पण हा शौक त्यांना बाळगला होता. दोनच बैल सांभाळायचे, दोन तीन वर्ष वापरायचे आणि ते थोडेसे मग आता व त्यांची काया ही घसरणीकड सुरू झाली की लगेच ते विकून टाकायचे आणि दुसरे तसेच अलवार दोन बैल घेऊन यायचे. याच्यासाठी तो कितीतरी बाजार फिरला.
दूरदूरच्या बाजारापर्यंत जाऊन आला आणि पाहिजे तसेच बैल त्यानं आणले. आता तो मेला, बैल खुट्यावर आहेत. त्या बैलांची आपसोय कशी करावी आणि शेतातले कामही करायचे होते. आधीचा जो कोणी गडू गडी माणूस होता तोही बसला होता, त्याच्यामुळं सगळा भार आता सासऱ्यावर आला होता. सकाळी सासरा शेतात जायचा, बैलाला चारा पाणी करायचा आणि काय शेतात काम असेल ते करून घरी यायचा, जेवण करून पुन्हा जायचा. पण हे घरी येणं पुन्हा शेतात जाणं हे परवडणार नव्हतं, याच्यात वेळ जात होता. त्यामुळे संध्याकाळी जेवताना सासूसमोर त्यानं विषय काढला की असं कर, उद्या मी पायटत चाललो, मला पळाटील पाणी द्यायचं, तू माही भाकर घेऊन आणि पाणी घेऊन मागून ये जो. हे सासूला त्यानं म्हटलं, सासूनही ऐकलं. रत्नानंही स्वयंपाक पाणी करून सासऱ्याची भाकर बांधून ठेवली, पण सासूनं भाकर वावरात नेली नाही, तिनं तिची जागा सोडली नाही. संध्याकाळी सासरा आला, दिवसभराचा उपाशी, दिवसभर पळाटील पाणी दिलं, कातावला आणि मग अदवा तदवा बोलू लागला, बायकोला घालून पाडून बोलू लागला. ती मुकीच. दुसरा दिवस गेला, तिसरा दिवस गेला, चौथा दिवस गेला. असंच सकाळी त्यानं जायचं चहा पिऊन आणि मग संध्याकाळपर्यंत कोणीच भाकर आणत नव्हतं. याच्यावरचा तोडगा मात्र रत्नानं काढला. सासूच्या समोर ती म्हणली, मामाजी उद्या तुमची भाकर घेऊन मी येतो, कसं यायचं ते मला सांगा, आपलं वावर कुठं आहे ते सांगा. सासऱ्याने तिला सांगितलं की असं मारुतीच्या पाराजवळून सरळ पुढे गेलं की डाव्या हाताने एक बे बैलगाडीची वाट आहे, त्या वाटानं सरळ आलं की आपल्या वावरात, काही भेव नाही, लफाड रस्ता आहे, माणसा कोणसाचाही कोण्या भेव नाही, ये उद्या पाहिजे. आणि येताना दाताळा ना, तिनं विचारलं काय असते दाताळ, कारण तिनं कवा पाहिलं नव्हतं. सासऱ्यानं ते काढून दाखवलं.
दाताळ म्हणजे काय? एक लाकूड, त्याला चार खालून दात, दात म्हणजे खुट्या ठोकलेल्या आणि त्याला एक दांडा. ते दात असतात म्हणून त्याला दाताळा म्हणतात. असं तिनं तिच्या बापाच्या घरी सुद्धा पाहिलं होतं. दुसऱ्या दिवशी पहाटे तिनं सगळी तयारी केली. स्वयंपाक पाणी झाल्यावर सासूबरोबर जेवायचं किंवा सासूचं जेवण झाल्यावर जेवायचं हा तिचा शिरस्ता. पण सासू काही जेवायचं ना, ती उगीच देवपूजेला लागली, त्याच्यातच वेळ घालू लागली. हे रत्नाच्या लक्षात आलं आणि मग तिनं सासूला न म्हणताच भाकर बांधली. अर्थात दोघांची बांधली, सासऱ्याची आणि स्वतःची बांधली. भाकर उचलली आणि सासऱ्यानं दरवाजामागं ठेवलेलं दाताळही उचललं. सासूच्या लक्षात यावं म्हणून मग तिनं ते दाताळ दरवाजाला जोरात असं वाजवलं. सासूनं कलून पाहिलं, ए व्हय माले, कुठं चालली? ती म्हणली, मी भाकर घेऊन चालली. सासू उठली, तरा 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 तिच्याजवळ आली आणि तिचे दोन्ही गाल कचा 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 धरून काय म्हणली, मले माहीत आहे हे सगळे तुझे ढंगडे आहेत, बाहेर कोणी तू असल त्याला भेटायला जायसाठी तू चाललेली आहेस, त्याच्यासाठीच तू हा लेक गिळला. काय बोलाव काय बोलाव. रत्नाच्या डोळ्यात घळघळ घळघळ पाणी आलं. तिच्या हातची भाकर आणि ते दाताळ गळून पडलं आणि पाय मोडून ती जागच्या जागी बसून राहिली. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा लाईक द्या, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि फार मोठ्या संख्येने सबस्क्राईब करा. पुन्हा पुढचा भाग घेऊन मी आपल्यासमोर येतोच. तोपर्यंत पुन्हा भेटू.